गेल्या काही वर्षापासून टाकळी राजापूरवाडी या गावामध्ये अवैध दारू विक्रीचा सुळसुळाट झालेला होता. या विरोधात गावातील ग्रामस्थांनी तसेच महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासकीय कार्यालयाच्या चकरा मारून अवैध दारू विक्री विरोधात आवाज उठवलेला होता. परंतु प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नसलेली पाहून काही दिवसापूर्वी येथील ग्रामस्थांनी पोलीस स्टेशन उमरखेड येथे आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी आमरण उपोषणास बसण्याचा इशारा प्रशासनाला दिला होता. आज टाकळी या गावामध्ये उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय सोळंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत, बीड जमादार चाटे यांनी उपस्थित राहून सदर अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीविरोधात योग्य ती कार्यवाही करून येथील ग्रामस्थांना लेखी आश्वासन देऊन आश्वस्त केले. यावेळी समोपचार आणि संवादासाठी सामाजिक कार्यकर्ते भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय महासचिव विज्ञान केवटे हे उपस्थित होते. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व सदस्य तथा नागरिक व महिला आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने सहभागी होता. Ram Rathod, star Maharashtra news, Umarkhed, Darathi.